नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निमित्त आहे 7 नोव्हेंबर 2025 रोजी अभंग तुकाराम हा जो चित्रपट प्रदर्शित होतोय त्याचा संगीत अनावरण सोहळा आज इथं रवींद्र नाट्य मंदिरात संपन्न झाला. आणि संत तुकाराम महाराज म्हटल्यानंतर संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट हा जो त्यांच्या जीवनातला प्रसंग आहे आपल्या प्रत्येकाला ठाऊक आहे. पण प्रस्तावना मी जास्त करत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्याचं भाग्य ज्याला लाभलं तो Ajinkya Raut हा अभिनेता आज आपल्यासोबत आहे. नमस्कार अजिंक्य.
नमस्कार.
सर्वप्रथम शुभेच्छा देतो या चित्रपटाच्या निमित्ताने. आणि मला जाणून घ्यायचंय की आज इथं रवींद्र नाट्य मंदिरात जो तुझा परफॉर्मन्स झाला, तू असं मगाशी म्हणलास की हा तुझा पहिला स्टेज परफॉर्मन्स होता, तर मला त्याच मुद्द्याकडे यायचंय. पहिलं पहिलं काम करताना स्टेजवरती आज इथे सगळ्या मान्यवरांसमोर काय वाटलं नेमकं?
हो. <clears throat> परत एकदा मी तेच म्हणेन की कृपा, प्रत्येक गोष्टीला घाबरून न जाता ही आपल्यासाठी एक संधी आहे हा विचार करून धाडस करून पुढे जावं असा विचार माझा अगदी पहिल्या कामापासून आहेच. कारण पहिलं काम पण जी माऊलींची भूमिका होती, विठू माऊलींची, त्यावेळेला पण ती ओव्हरवेल्मिंगच होती माझ्यासाठी.
हो हो हो
आणि असं वाटायचं की मला हे होईल की नाही, होईल की नाही करणं, असा विचार जेव्हा यायचा तेव्हा ज्या टीमने आपल्यामध्ये विश्वास दाखवलाय त्यांच्याकडे पाहून धडाडीने पहिलं पाऊल उचलावं, ॲटलिस्ट हा विचार नक्कीच आहे.
हो बाय पाऊल उचल.
सो मला काल असं कळलं की आज इथे माऊली छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेटअपमध्ये यायचं आहे स्टेजवर.
हा
तर म्हटलं ठीक आहे, संगीत सोहळा आहे तर जस्ट स्टेजवर येणं आणि खूप झालं तर दोन शब्द बोलणं आणि जाणं असं असेल.
हो हो
पण तसं नसून अख्खा सीन आणि सिनेमाचा महत्वाच्या सीन्सपैकी एक सीन आम्ही तिथे परफॉर्म केला.
होय हो
आणि ते मला काल कळलं, ज्यासाठी मी पुण्याला गेलो, तिथे एक रिहर्सल केली क्विक, एक 2 तास होतो आम्ही तिथे आणि त्यानंतर मी इथे आलो. तर पण मला ही इतकी मोठी संधी माझ्यासाठी वाटली की रवींद्र नाट्य मंदिर, जिथे मी एका वेळी मला कार्यक्रमासाठी इथे बोलवलं होतं आणि मी बॅकस्टेजला कलाकारांना भेटायला जाताना दर्शन घेतलं होतं रंगमंचाचं आणि रंगभूमी देवता आहे.
हो हो खरंय खरंय खरंय.
सो कुठेतरी मनोमन म्हणालो असेल की म्हणजे बोलवून घ्या, आणि असं बोलावणं आलं आणि माझ्या सिनेमाच्या रूपाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये परफॉर्म करण्याची संधी मिळाली इतक्या दिग्गजांसोबत आणि समोर, तर मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
क्या बात.
आणि मला असं वाटतं की आता जेव्हा केव्हा मला विचारणं होईल स्टेजवर काम करण्याची, तर आनंदाने आणि उत्साहाने मी त्याला हो म्हणेन.
होय खरंय. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका सिनेमात साकारायला मिळणं हेच मोठं भाग्य आहे. आणि जेव्हा तू निवडला गेलास त्या भूमिकेसाठी, त्या क्षणाला भावना काय होती?
जसं की मी म्हणतो नेहमीच की बऱ्याचदा ॲटलिस्ट माझ्या पोझिशनला असलेला कलाकार ज्यांची एका अर्थी सुरुवातच आहे, मला 7-8 वर्ष झाली आहेत, पण कुठला कुठल्या खूप मोठ्या व्यक्तीचा पाठिंबा नसताना किंवा तुम्ही सिनेस्टार्सचे मुलं नसताना आणि तुम्ही एखाद्या छोट्या शहरातून म्हणजे परभणीसारख्या ठिकाणावरून मी आलोय, त्यावेळेला इथे येऊन टप्प्याटप्प्याने काही भूमिका आपल्यापर्यंत पोचतायत आणि टप्प्याटप्प्याने कामं करायला वेगवेगळी मिळत आहेत आपल्याला, ही यासाठी खूप मोठं भाग्य लागतं असं मला वाटतं.
होय
आणि कारण इतर कुठला पाठिंबा नसल्याने त्या भाग्याच्या बेसिसवर आणि माझ्यामध्ये विश्वास दाखवलेल्या व्यक्तींच्या बेसिसवर I think माझं करिअर सुरू आहे. सो ज्या वेळेला मला अशी कुठली विचारणा होईल आणि त्यासाठी मी जर हो म्हणेन तर त्यामध्ये कसा माझा जीव ओतून मला काम करता येईल, कारण ह्या कामावरून पुढचं काम मला मिळेल हेच मला माहिती आहे आणि हेच शाश्वत आहे की जर मिळालं तर ते त्याचनुसार मिळू शकतं, कोणाच्या शिफारसीने मिळावं अशी माझी इच्छाही नाही आहे. सो तसाच जीव ओतून काम करण्याचा प्रसंग हाही होता आणि इतका मोठा होता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, भले चित्रपट हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेच्या आजूबाजूला नाही होत, कारण अभंग तुकाराम संत तुकाराम महाराजांवरचा सिनेमा आहे, पण जुना ब्लॅक अँड व्हाईट एक सिनेमा मला आठवतो जो आपण सर्वांनीच पाहिलेला आहे, विष्णुपंत पागनीसचा, येस.
बरोबर. होय, विष्णुपंत पागनीस ज्याच्यामध्ये संत तुकाराम.
आणि त्यामधल्या अवली, संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि ते काही सीन्स, त्यातले ठळक जे सीन्स मला लहानपणापासून जे लक्षात राहिले किंवा आहेत आणि लोकांच्याही ते मनावर एक प्रकारे म्हणजे मनावर राज्य करतायत असे सीन्स, त्यातला एक सीन म्हणजे जेव्हापासून महाराजांची एंट्री होते तो सीन आहेच, ते पुन्हा एकदा साकारण्याची संधी मिळणार आहे, इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्म थ्रू ती मिळणार आहे, हे मला जेव्हा कळलं तेव्हा असं झालं की अरे परत एकदा कृपा झाली आहे आपल्यावर आणि आता ही स्वतःला अगेन झोकून देऊन काम करण्याची वेळ आहे असा विचार आला.
हो हो. होय हो, आहेच.
आणि दिग्पाल सरांच्या मार्गदर्शनाखाली आता प्रेक्षकांसमोर 7 तारखेला हा सिनेमा येतोय.
नक्कीच दिवाळीचं एक वेगळं गिफ्ट तुला मिळालेलं आहे. विठू माऊलीची कृपा आहे.
खऱ्या अर्थाने
आपण म्हणतो ना, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
खरं.
तेव्हा आपण शुभेच्छा देऊया. स्वामी कृपा क्रिएशन्स तर्फे स्वामीचरणी प्रार्थना करतो की आपल्या या चित्रपटाला खूप यश देऊ. मुळात यश मिळणारच, कारण करता करविता तो आहे.
Thank you.
So wish you all the best आणि हॅपी दिवाळी.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हालाही.
दिवाळीच्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.